जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. नंदुरबार येथील जिल्हाधिकारी कार्यालयाच्या रंगावली सभागृहात राज्याचे आदिवासी विकास मंत्री डॉक्टर विजयकुमार गावित यांच्या अध्यक्षतेखाली नंदुरबार शहरी भागातील बांधकाम परवानगीच्या अडचणींबाबत बैठक संपन्न. नंदुरबार जिल्ह्यातील शहरी व ग्रामीण भागात बांधकाम परवानगीसाठी येणाऱ्या अडचणी सोडविण्यासाठी शासनाकडे पाठपुरावा करणार असल्याचे प्रतिपादन आदिवासी विकास मंत्री डॉक्टर विजयकुमार गावित यांनी आज केले. जिल्हाधिकारी कार्यालयाच्या रंगावली सभागृहात नगरपालिका क्षेत्रात बांधकाम परवानगीबाबत आढावा बैठक घेण्यात आली, त्यावेळी ते बोलत होते. बैठकीस जिल्हाधिकारी धनंजय गोगटे, उपविभागीय अधिकारी विनायक महामुनी, निवासी उपजिल्हाधिकारी हरीश भामरे, नगरपालिका प्रशासन अधिकारी नितीन कापडणीस, नगररचना सहाय्यक संचालक महेंद्र परदेशी, ऑर्किटेक, ठेकेदार आदी उपस्थित होते. यावेळी आर्किटेक्ट व ठेकेदार यांनी ऑनलाईन परवानगीसाठी तीन ते चार महिने लागत असून प्रणालीमध्ये वेळोवेळी अडचणी उद्भवत असल्यामुळे शहरी व ग्रामीण भागासाठी कायमस्वरूपी तांत्रिक अभियंता यांची नेमणूक करावी, तसेच ऑनलाईन प्रणाली सुरळीत होत नाही तोपर्यंत ऑफलाईन परवानगी देण्याबाबत मागणी केली. आदिवासी विकास मंत्री डॉक्टर गावित यांनी यावेळी समस्या ऐकून त्याबाबत शासनाकडे पाठपुरावा करून येत्या आठ दिवसात त्या सोडविण्यात येतील अशी ग्वाही यावेळी दिली. सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.